नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने संजय गांधी निराधार योजनेसंदर्भात महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे आणि या निर्णयामुळे सर्वसामान्यांना खूप फायदा होणार आहे. हा नेमका निर्णय काय, कशा पद्धतीने सर्वसामान्यांना या निर्णयाचा फायदा होणार आहे, हे आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी चॅनलवरती जर नवीन असाल तर कृपा करा चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेट या चॅनलवरती येत असतात. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांना जे लाभ मिळतो त्या लाभाचा विलंब टाळण्यासाठी संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्त वेतन योजनेच्या अर्थसहाय्याचे वितरण थेट लाभ हस्तांतरण हे DBT पोर्टलच्या माध्यमातून वर्ग करण्यासंदर्भात लवकरात लवकर प्रक्रिया सुरू करावी. या संदर्भात महत्त्वाचा आदेश राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सर्व अधिकाऱ्यांना दिलेले आहे आणि या संदर्भात महत्त्वाची अधिकृत बातमी या ठिकाणी आलेली आहे. त्याचबरोबर विशेष सहाय्याच्या योजनांचे अनुदान DBT प्रणालीद्वारे मिळणार अशी सुद्धा घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या ठिकाणी केलेली आहे. यामध्ये पुढील 100 दिवसाचे सामाजिक न्याय विभागाने करावयाच्या कामाचा मुख्यमंत्री साहेब यांनी आढावा सुद्धा घेतलेला आहे. त्यामुळे शासनाच्या विविध कल्याणकारी योजनांमुळे राज्यातील पात्र निराधारांना दिलासा मिळणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी सर्वात महत्त्वाचा मुद्दा क्लिअर केला आहे की निराधारांना लाभ मिळण्यास होणारा विलंब टाळण्यासाठी संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्त वेतन योजनाच्या अर्थसहाय्याचे वितरण थेट हस्तांतरण DBT पोर्टलच्या माध्यमातून लाभार्थ्यांच्या थेट बँक खात्यात वर्ग करण्याची प्रक्रिया तत्काळ सुरू करण्याचे निर्देश राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या ठिकाणी केलेले आहे. त्याचबरोबर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या योजनांचा जास्तीत जास्त लाभार्थ्यांना फायदा व्हावा, लाभ व्हावा यासाठी त्याच्या ज्या अटी असतात किंवा शर्ती असतात यामध्ये सुद्धा सुधारणा करण्यात यावी. शासकीय वसतिगृह असतील, इमारतीचे जिथे आवश्यक नसेल त्या ठिकाणी दुरुस्त करण्यात घ्याव्यात. त्याचबरोबर वसतिगृहातील विद्यार्थ्यांना सोयीसुविधा द्याव्या अशी सुद्धा या ठिकाणी महत्त्वाची घोषणा या ठिकाणी केली आहे. अशा पद्धतीने मित्रांनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसंदर्भात ज्या पद्धतीने DBT प्रणाली वापरली जाते त्याच पद्धतीची प्रणाली ही संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांना किंवा श्रावणबाळ योजनेच्या लाभार्थ्यांना वापरण्यासंदर्भात महत्त्वाची घोषणा राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या ठिकाणी दिलेली आहे. परंतु मित्रांनो, जर समजा तुम्ही संजय गांधी निराधार योजनेचे किंवा श्रावणबाळ राज्य सेवा निवृत्त वेतन योजनेचे लाभार्थी असाल तर तुम्हाला तुमच्या आधार कार्डला बँक लिंक आहे किंवा नाही हे चेक करणं खूप गरजेचं आहे. DBT म्हणजेच काय, तर तुमच्या आधार कार्डला जी बँक लिंक असते त्या बँकेमध्ये त्या योजनेचे पैसे वर्ग करणे किंवा ट्रान्सफर करणे. परंतु मित्रांनो, तुमच्या आधार कार्डला बँक लिंक आहे किंवा नाही, कोणती बँक लिंक आहे हे सुद्धा लाभार्थ्यांना माहीत असणं गरजेचं आहे.
आता आपण आपल्या आधार कार्डला कोणती बँक लिंक आहे हे कसं चेक करायचं हे सुद्धा थोडक्यात समजून घेऊया. यासाठी मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला गुगलवरती यायचं आहे. गुगलवरती तुम्हाला टाईप करायचं आहे माय आधार. माय आधार हे नाव टाईप केल्यानंतर तुम्हाला समोर पहिलीच लिंक येणार आहे. या लिंकवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. या लिंकवरती क्लिक करण्यानंतर थोडंसं खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर लॉगिंग ऑप्शन दिसेल, यावरती क्लिक करायचं आहे आणि समोर तुम्हाला तुमचा आधार कार्ड नंबर टाकायचा आहे, कॅप्चा टाकायचा आहे आणि लॉगिंग विथ OTP यावरती क्लिक करायचं आहे. तुमच्या रजिस्टर मोबाईलवरती जो OTP येतो हा OTP तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे आणि लॉगिंग बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्यासमोर नवीन पेज ओपन होणार आहे. या पेजच्या इथे तुम्हाला खाली यायचं आहे. खाली इथे बँक सीडिंग स्टेटस म्हणून एक ऑप्शन दिसतो, यावरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्या आधार कार्डला कोणती बँक लिंक आहे त्या बँकेचं नाव तुम्हाला दिसणार आहे. त्याचबरोबर तुमचं बँक सीडिंग स्टेटस हे सुद्धा तुम्हाला ॲक्टिव्ह किंवा डिॲक्टिव्ह किंवा इनॲक्टिव्ह वगैरे दिसेल. तर अशा पद्धतीने मित्रांनो, तुमच्या आधार कार्डला कोणती बँक लिंक आहे, ती ॲक्टिव्ह आहे की इनॲक्टिव्ह आहे हे सुद्धा तुम्हाला या ठिकाणी चेक करता येणार आहे. जर समजा तुमच्या आधार कार्डला बँक लिंक नसेल तर तुम्हाला कोणत्याही प्रकारच्या योजनांचे पैसे मिळणार नाही. त्याचबरोबर जी बँक लिंक आहे त्याच बँकेमध्ये हे पैसे जमा होणार आहेत. अशा पद्धतीने मित्रांनो, महत्त्वाची माहिती या ठिकाणी समजावून सांगण्याचा प्रयत्न केला आहे. सदर व्हिडिओ, सदर माहिती महाराष्ट्रातील सर्व नागरिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी सहकार्य करा. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.